त्या संदर्भामध्ये आपण माहिती सांगा.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या परळी तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकाच्या संबंधानं जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मोहा जिल्हा परिषद, सिरसाळा जिल्हा परिषद आणि पिंपरी जिल्हा परिषद आणि याच्या खाली येणाऱ्या ज्या काही पंचायत समिती आहेत ह्या लढवाव्यात अशा पद्धतीचा निर्णय एकमतानं तालुका कमिटीमध्ये घेण्यात आला.
आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या परळी तालुक्याची बैठक सिरसाळा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं जो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल आता वाजलेला आहे, या पार्श्वभूमीवर परळी तालुक्यामध्ये जे काही जिल्हा परिषदचे 3 मतदारसंघ आहेत, मोहा, सिरसाळा आणि पिंपरी बुद्रुक, हे गण आणि त्या गणा हे गट आणि त्या गटाखालचे गण हे संपूर्ण पक्ष एकजुटीनं एका ताकदीनं लढवण्याचा निर्णय या बैठकीमध्ये आज झालेला आहे.
त्या संदर्भामध्ये आपण माहिती सांगा.
मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या परळी तालुक्याच्या वतीनं आज या ठिकाणी बैठक झाली. या बैठकीमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुकाच्या संबंधानं जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये मोहा जिल्हा परिषद, सिरसाळा जिल्हा परिषद आणि पिंपरी जिल्हा परिषद आणि याच्या खाली येणाऱ्या ज्या काही पंचायत समिती आहेत ह्या लढवाव्यात अशा पद्धतीचा निर्णय एकमतानं तालुका कमिटीमध्ये घेण्यात आला.
आज मार्क्सवादी कम्युनिस्ट पक्षाच्या परळी तालुक्याची बैठक सिरसाळा या ठिकाणी संपन्न झालेली आहे. या बैठकीमध्ये प्रामुख्यानं जो स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीचा बिगुल आता वाजलेला आहे, या पार्श्वभूमीवर परळी तालुक्यामध्ये जे काही जिल्हा परिषदचे 3 मतदारसंघ आहेत, मोहा, सिरसाळा आणि पिंपरी बुद्रुक, हे गण आणि त्या गणा हे गट आणि त्या गटाखालचे गण हे संपूर्ण पक्ष एकजुटीनं एका ताकदीनं लढवण्याचा निर्णय या बैठकीमध्ये आज झालेला आहे.